So good morning मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आज आत्ता वाजले 10:30. 10:30 वाजून गेले, 10:30 सकाळचे. आणि मी निघालो आज अलिबागला. 2 ते 3 दिवसाची टूर आलेली, म्हटलं त्याला कशाला पाठवतो, मीच जातो. आणि आहेत संगती आपले गणपतीच्या टायमाला जे शूटमध्ये होते, ब्लॉगमध्ये होते निकम दादा, त्यांच्याबरोबरच. सो चाललो आहे अलिबागला प्रगती रिसॉर्टला आणि संगती आज घेऊन जाणार आहे गाडी तीच अर्टिगा. लास्टच्या टायमाला त्यांच्याबरोबर होती इनोवा, आज आहे अर्टिगा. सो आहे 2 ते 3 दिवस तिथेच मी अलिबागला आणि ते रिसॉर्टला थांबणार आहेत आणि मला एक एक्स्ट्रा रूम्स तिथे आहे बाजूच्या हॉटेलमध्ये, तिथे मी थांबणार आहे. बघूया काय काय फिरता येतं आणि फिरवता येतं तुम्हाला पण. सो राहा तुम्ही पण कंटिन्यूस टूरला अलिबागच्या. ते उभी केली आहे गाडी त्यांनी, आता येईल. मी माझी KTM त्या साईडला पार्किंगमध्ये उभी केली आहे बाईकच्या. तर आल्यानंतर मग चावी देईल तेव्हा निघतो घेऊन, मग जाईन कांजूरला, त्यांना पिकअप करणं कांजूरवरून आणि मग तिथून अलिबाग. खरं तर त्यांना जायचं होतं शिर्डीला. ॲक्च्युली मी निघालेलो शिर्डीला आज, आता शिर्डीला जाणार होतो आम्ही लोक आणि तिथून पुढे उद्या शनिवार आहे, त्या तिथे ह्याला जाणार होतो शनी शिंगणापूरला आणि तिथून मग येता येता टुवर्ड्स अहमदनगर साईडच्या साईडनी येता येता रांजणगावचा महागणपती करत मग आम्ही मुंबईला येणार होतो. पण झालं असं, त्यांच्या फॅमिलीमध्ये कोणतरी एक्सपायर झालं वाटतं रात्री, तर त्यामुळे ते बोलले आपण जाऊ शकत नाही, सुतक लागलाय तर जाऊ दे, काय करणार. मग त्यांनी कॅन्सल केला होता, पण इमिजिएटली परत कॉल केला आणि बोलले की रोशन एक काम कर, आता निघालोच आहे आपण, तर मग जाऊ दे, तिथे नको, इथे जाऊया, अलिबागच्या साईडला जाऊया. सो अलिबागला निघालो आहे. <laughs> तर राहा तुम्ही पण कंटिन्यू.
अरे बहन चोद, धुला के कुछ मतलब नहीं होता रे पूरा।
मी गाडी घेतलेली आहे आणि तो गेला आत्ताच. सो काहीतरी भांड वगैरे पडलं वाटतं त्याचं. अरे भाई मत करो मैटर, निकलो यार, सुबह सुबह ट्रैफिक कर रहे हो. सबको खाइए, सबको खाइए. चलो फायनली निघालो आहे. कांजूरला जाऊन पिकअप करतो, म्हणजे पिकअप करतो आणि त्यांना म्हणतो.
तर मी लागलोय बरोबर साकीनाक्याच्या रोडला. समोर आहे साकीनाका मेट्रो स्टेशन आणि हा बाजूला पेनिन्सुला. इथून राईट मारणार आणि टुवर्ड्स घाटकोपरच्या दिशेने सरळ निघून जाणार. हो, आलो आणि ट्रॅफिक निघाला. सो परत एकदा कांजूर गावामध्ये मी आलेलो आहे. मला वाटतं गणपतीला आलेलो दादांना घ्यायला. त्यानंतर परत कांजूर गावामध्ये आता एंट्री करतोय. चर्चपर्यंत जायचं आहे या ट्रॅफिक आणि मार्केटमधून हळूहळू वाट काढत. <laughs> पण रोड चांगला आहे. त्या टायमाला जरा बनवत होते मला वाटतं त्याच्या अगोदर, आणि आता कंप्लीट झालेला आहे. प्रत्यक्षात कांजूर गाव आणि इकडचे रहिवाशी खूप आवडतात मला, <laughs> आणखी मी पण राहिलेलो इथे म्हणूनच. आणि खास करून सोमवार बाजार, अहो सगळ्या गरजेच्या वस्तू सोमवार बाजारामध्ये जबरदस्त भेटतात. म्हणजे एक मार्केटच भरतो मोठा, त्यामुळे कांजूरगाव एक वेगळंच आहे. रोजचा असतोच मार्केट म्हणा, पण सोमवारी थोडा ॲडिशनल बस, त्यामुळे आवडतो. थोडा ट्रॅफिकच्या ह्याच्यामध्ये जरा जास्त आहे. सो बघूया, त्यांना पिकअप करूया आणि निघूया अलिबाग. मार्केटमध्ये गाडी उभी केली आणि एवढा वेळ झाला तरी अजून आले नाहीत. तो Saint Xavier church market <laughs> पाहिलेली आला बाबा, इतका लेट. हा काय पप्पा कुठे फिरत होते तुला सोडून? हॅलो, कुठे होता? जाऊया फिरायला, जाऊया. चल बस, दरवाजा बंद. हा काय बोलतो? अलिबागला. Good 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 good. चल तू आतमध्ये बस, मी बस बंद करतो, बंद करतो, आतमध्ये बस. हाय कर, हाय कर, याच्यामध्ये तुला बघतायत सगळे. हाय कर, हाय कर, हाय. कुठे चाललो आपण? कुठे चाललो? अलिबागला. कुठे चाललो? अलिबागला दक्षिणला घेऊन. दक्षिण आता गणपतीच्या नंतर आत्ता दिसतोय मला. अलिबागला जायचंय. तुला आवडतं अलिबाग? ओके, बीचेस आवडतात ना तुला? खूप सारे बीच आहे ना तिकडे, सी साईड. चलो भेटूया पुढे.
हा, पेमेंट गेला.
किती गेलं?
2000.
2000 गेलं नाही.
अरे पण फेल्ड होता ना त्यांना.
फेल्ड आहे ते.
कट झाला पण फेल्ड येतो.
असेल 125 किलो, हां 70-80 किलोमीटर असतं, जास्त नाही.
अक्कलकोट तुळजापूर करू शकतो ॲट टाइम्स 2-3 दिवसामध्ये.
नाही, 3 दिवस असेल तर मी अक्कलकोट, तुळजापूर आणि पंढरपूर पण तुम्हाला हे करून ठेवू शकतो, पण तुमच्या ते निघण्यावरती डिपेंड करतं.
नाही रे, हा बारका पण आहे ना रे, जास्त हेक्टिक नाही करू शकत ना रे.
हां, पंढरपूर होऊ शकतं, तिसरा दिवस घेतलास तर पंढरपूर पण होऊ शकतो, पण तिथे मग हे करावं लागेल, VIP दर्शन. <laughs> VIP दर्शन करायचं आणि पळायचं. <laughs>
चेहरा पुसतात सगळं कपडा.
सो आता सोडलंय त्यांना. काय त्रिमूर्ती स्नॅक्स प्युअर व्हेज मध्ये साई सहारा लपेटा तिकडे आहे, साई कृपा सॉरी. आणि आता चाललं CNG भरायला. आपलं तर काय बाबा, CNG गाडी घेऊन आलो की CNGच भरायसाठी फिरावं लागतं. <laughs> I don't know इथे आहे की नाही आहे, काय माहिती बाबा. कंपनी फिटेड बोलतो तर आहे, बघूया. हाय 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 हाय, बाजूलाच आहे, त्यामुळे एवढं काय वेळ लागणार नाही. भरून घेतो CNG आणि मग जेवून निघतो परत. वाजले आता 2 एक्झॅक्ट. ओके, ते 77चा रेट आहे. गाडी फुल टू खाली आहे एकदम. आणि दक्षित हा हातामध्ये बडीशोप घेऊन, दक्षित बडीशोप दाखव. काकाला काय सांगितलं, मला बडीशोप पाहिजे, आणि टिश्यू पेपर मध्ये बडीशोप घेऊन निघाला. हा, तिकडचं हॉटेल कॅन्सल करत आम्ही किनाऱ्यालाही आलो. पळस्पे पाट्यावरती किनारा हॉटेलमध्ये आलो आणि इथे जेवण जेवलंय. आता निघालोय परत तिकडे. काय करतो? बडीशोप खातो. आता जेवण आला तर बडीशोप खातो.
आता आमची <clears throat> अलिबागला एंट्री झाली आहे आणि आता पुढे मी मारणार नागावच्या दिशेने लेफ्ट टर्न आणि सरळ गेलं तर अलिबाग बस स्टँड आणि मार्केट. सो मारूया लेफ्ट टर्न. लेफ्ट मारल्या मारल्या स्वामी दिसले, श्री स्वामी समर्थ. <laughs> चलो कंटिन्यू पुढे.
इकडे समुद्र हे बघ, हे बघ, या साईडला बघ, या साईडला बघ,
<laughs> झोपला, झोपून उठलं वाटतं.
बघ किती छान आहे ना बच्ची. बाजूला
इथून लेफ्ट मारलं की या साईडला बिर्ला मंदिर, काशी, मुरुड, जंजिरा वगैरे सगळं
हे बघ, रोशन बाप्पा पण आता काशी बीच येईल आपल्याकडे.
एकदम जवळ.
अगं शनी बाप्पा आणि सी, हा सगळा सी आहे बघ, समुद्र आहे बघ ना, आणि वरती शनी बाप्पा. काय पडा बाप्पा की जय.
जय.
बघितलं सगळं समुद्र बघितलं, सगळं सी आहे खाली, ती जमीन नाही आहे, सगळं पाणी. दिसलं? बीच अशी. ते बघ, दुसरे ऑफिस आहे ते बघ, कॅमल पण आहे मोठे मोठे कॅमल सगळं आहे.
गर्दी पण तसं काय हे चालतं संडे वगैरे हे होता, हिरवाली हिरवाली.
बघ बहीण.
मोबाईल मध्ये असेल.
माझ्याकडे नाही, काहीच नाही, काही व्हॉट्सअप तुमच्याकडे नाही, नाही.
प्रकृती रिसॉर्ट आहे, प्रकृती प्रकृती. खूप लेट झालो यार यायला. ते वाजले आता 5 वाजून 51. आता थकलोय, बघूया आता हे जातील त्यांच्या रूममध्ये आणि मी जाईन. तू ह्याच्यात जाणार <laughs> रूम पर्यंत. ओ मला पण घेऊन चल. येऊ येऊ? नाही नाही, मी चाललो घरी. मी इथेच तुला ड्रॉप करायला आलेलो है ना. मला पण टिक टिक पॉ. आता दक्षित इथेच उतरणार. दक्षित जाईल पुढे बग्गीमध्ये, है ना? बग्गी. ओ ये गाड़ी पीछे ले रहा है, अभी पीछे ले रहा था ये बंदा. तू जातो बाबू? तू एकटा घेऊन जातो? हा, सामान तर ठेवलेलं आहे. <laughs> काय अजून इथे पप्पा मम्मी बसणार, तिथे सामान ठेवायचं. हो, माझी झाली आहे. घेतला आतून पावती माझ्या बुकिंगची, अकोमोडेशनची. बाय टाटा. ऐकणार नाही तर. ओके, सो मला भेटली आहे अकोमोडेशन आणि फूड करून दिलेलं आहे. आणि माझा हॉटेल आहे थोडासा बाहेर या रिसॉर्टच्या बीचच्या साईडला लागूनच आहे, तिथे जाऊन थांबतो. हे जबरदस्त आहे, पण हे इकडे मला वाटतं स्टार्टिंग जे आहे ना, <laughs> बाय. स्टार्टिंग जे इथे चार्जेस आहेत ते 20,000 प्लस टॅक्सेस वगैरे आहे, मला असं वाटतं. खूप महाग आहे यार. ठीक आहे, चलो पण चलते बाहेर. मस्त वॉटर. हा या भागातील सगळ्यात टॉपचा रिसॉर्ट आहे, प्रकृती. प्रकृती रिसॉर्ट, बीच रिसॉर्ट तर नाही पण रिसॉर्ट आहे. तर निघालेलो सकाळी 11:30च्या आसपास, 11:30 नाही 12:30 झालेले, 11:15 पर्यंत बोलवलेलं आहे त्यांनी, 11:30 केलेले. माझ्या पुढे मस्त बैलगाडी चालली आहे, मला जागा द्यायला बघतात ते, बघूया. ओके, मला जागा दिली आणि मी क्रॉस झालो त्यांना. <laughs> हा, तर असं आहे की सकाळी नाही, सकाळी दुपार झालेली, म्हणजे 12:15 पर्यंत 12:30 पर्यंत आम्ही निघालेलो. आणि तिथून निघाल्यावर परत पनवेलला येऊन जेवणासाठी झाली थोडीशी धावपळ, कारण काय व्हेज होतं पण थाळी सिस्टम होती, ते त्यांना आवडलं नाही, त्यामुळे तिथे नाही न थांबता आम्ही परत उलट दिशेने, म्हणजे मुंबईच्या दिशेने, आम्हाला जायचं होतं अलिबागला ना, तर आम्ही परत मुंबईच्या दिशेने पनवेलच्या दिशेने इथे गेलो पळस्पे फाट्यावर, आणि तिकडे किनाऱ्यावरती जेवलो. त्यामुळेच इथे यायला लेट झाला. आणि वाजले किती, 6 वाजून 5 मिनिटं. हा, मग काय हळूहळू आलो. तर अशी होती आजची ही यात्रा सुखमय, मुंबई टू alibag tour. <laughs> आता येईल माझा हॉटेल. तर हे आहे माझं हॉटेल कॉटेज, इथे आहे माझी बुकिंग्स आकाश, आणि इथे सगळ्याच्या सगळे बुकिंग दिलेले अकोमोडेशन हॉटेलने. सो बघूया आता, फूड बीड सब इन्क्लुडिंग आहे, त्यामुळे बघ गाडी कुठं लावणार हा मोठा मुद्दा आहे. विचारतो त्यांना काय सीन आहे. सो मी लावली माझी गाडी इथे, अशा प्रकारे गाडी लावलेली आहे. आणि आहे 3 माळ्याच हॉटेल, आणि इथे कोण नाही रिसेप्शन मध्ये.
तुला पाठवतो मग. सो मस्तपैकी जेवलो, आता जाऊन झोपायचं. आल्यावरती रूम भेटल्यावरती मला व्हिडिओ काय करता आला नाही, कारण की मी गेलो होतो CNG भरायला, त्यामुळे 2 तास तिथेच वाया गेले. त्यानंतर आलो, जेवलो आणि आकाश बीच रिसॉर्ट है ना, ही आहे माझी रूम. रात्री थोडा लेट होतो, त्यामुळे रात्री व्हिडिओ काढता आला नाही आणि आलो, जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. खूप थकलो होतो. सकाळी उठलो, मग चहा नाश्ता वगैरे झालो, फ्रेश झालो मस्तपैकी. आणि आता इथे जवळच काशीद बीच आहे, हा काशीद बीचला जातो आणि तुम्हाला दाखवतो काशीद बीचचा एक छोटासा व्ह्यू. सो राहा माझ्यावर कंटिन्यू.
One eternity.
बघितलं आहे अलिबागचा काशीद बीच. त्या सीन असा आहे ना, त्या साईडला एक्झॅक्ट त्या साईडला जर बघाल ना तर त्या साईडला आहे तो काशीद बीच.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि हा जरा हिडन प्लेस नाही, पण त्या साईडला पण काही रिसॉर्ट्सचे बीच आहेत ते लोक आहेत. आणि तो तिथे उडतोय सरळ बघू शकता ना, तर दाखवतो मी. हा बघा, वॉटर पॅराग्लायडिंग. स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करायची असेल तर तुम्ही त्या साईडला जाऊ शकता. तिथे सगळी बोटिंग वगैरे होते आणि जेट स्कीची मजा घेऊ शकता आणि पॅराग्लायडिंग वगैरे होते, म्हणजे वॉटर पॅराग्लायडिंग. सो माझं तर झालंय फिरून, तुम्हालाही दिला मी एक बीच व्ह्यू. आता निघालो हॉटेलकडे. चलो मिलते हॉटेल में. सो कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग? आजचा आणि कालचा आहे. काल मुंबई टू अलिबागपर्यंत आणि आज अलिबागला फक्त एक बीच व्ह्यू दिलाय तुम्हाला. सो आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, थोडासा तरी सपोर्ट करा. <laughs> सो भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.